बाळ फ्रीज मधून श्रीखंड काढ ना आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळं रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळच श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार सावंतवाडी शहरात काल रात्री दिवाळीचे आणि भाऊबीजेचे औचित्य साधून भक्तिमय आणि संगीताने भारलेली सायंकाळ रंगली भारतीय जनता पक्षाच्या वतीने अभंग रिपोस्टच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचं सा आयोजन करण्यात आलं होतं सावंतवाडीतील जगन्नाथराव भोसले उद्याने झालेल्या कार्यक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला दिवाळीच्या पार्श्वभूमीवर झालेल्या भक्तिमय कार्यक्रमात सुप्रसिद्ध कलाकारांनी अभंग भजन आणि कीर्तन सादर करून वातावरण अधिकच मंगलमय केलं या कार्यक्रमाचे उद्घाटन भाजपचे सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत आयोजक भाजप युवा नेते विशाल परब जिल्हा बँकेचे चेअरमन मनीष दळवी सामाजिक कार्यकर्ते वेदिका परब मनोज नाईक यांच्या हस्ते करण्यात आले कार्यक्रमादरम्यान प्रेक्षक मंत्रमुग्ध होऊन कलाकारांच्या गाण्यांचा आस्वाद घेत होते पारंपरिक वाद्यांच्या सुरांमध्ये सजलेली सायंकाळ भक्तिभावाने ओथंबून गेली दिवाळीच्या शुभसंधीला सांस्कृतिक आणि आध्यात्मिक परंपरेला चालना देणारा उपक्रम नागरिकांना एकत्र आणणारा अशी प्रतिक्रिया आयोजक तथा भाजप युवा नेते विशाल परब यांनी दिली या कार्यक्रमाला विविध मान्यवर भाजपा पदाधिकारी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते संगीत भक्ती आणि संस्कृतीचा सा संगम ठरलेला अभंग रिपोस्ट हा कार्यक्रम दिवाळीच्या उत्सवाला एक वेगळा आध्यात्मिक गोळा देणारा ठरलाय असतील किंवा असंख्य कार्यक्रम झाले आहेत परंतु मला एकच सांगावं असं की सांस्कृतिक कार्यक्रम म्हणा किंवा असंख्य गोष्टी या होत राहतील मी एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता किंवा आपल्या सावंतवाडीकरांचा एक मित्र किंवा मुलगा म्हणून आपण समजत आहे तर आपण जमलेली तमाम जनतेला मी धन्यवाद देतोय मला एकच सांगावं असं वाटतय दोन मिनिटच बोलेन कारण माझ्या भाषणापेक्षा आपल्याला सर्वांची गाणी ऐकण्यात जास्त रस आहे मला माहिती आहे परंतु या ठिकाणी हे सर्व मित्रमंडळी सुद्धा दुपारी सावंतवाडीमध्ये आल्यानंतर त्यांनी पाहिलं पाहिल्यानंतर मला त्यांनी दुपारी फोन केला की आपलं सावंतवाडी खूप छान आहे या सावंतवाडीमध्ये असंख्य गोष्टी पाहण्यासारख्या आहेत पूर्वीचे आमचे सर्व दैवत पाटेकर दैवत मनाकर उपरलकर दैवताने हे काय निसर्ग का बनवला आहे हे खूप आगळं वेगळं बनवलंय माझी विनंती एवढीच आहे की या सावंतवाडीमध्ये आपल्या सर्व तरुण मंडळींचं आणि आपल्या ज्येष्ठ मंडळींचं कायम म्हणणं असतं की या सावंतवाडीमध्ये दोन अतिशय महत्वाच्या गोष्टी आहेत एक म्हणजे कुठलंही ऍक्सिडेंट झालं तर आपण बांबोळीशिवाय शिवाय पर्याय नसतो आणि तिथे जाईपर्यंत काही ना काहीतरी चुकीची घटना किंवा किंवा घडलेली असते बरोबर ना ही घटना असंख्य वेळ आपण ऐकतोय तर असं ऐकायला नाही ना पाहिजे याच्यासाठी मी एक आज सावंतवाडीची दिवाळीची गोड गोष्ट आपल्या सर्वांना सांगतोय की पुढच्या वर्षीच्या दिवाळीपर्यंत जी घोषणा मी करतोय ती अतिशय महत्वाची आहे आणि ही घोषणा आमच्या सावंतवाडी वासियांसाठी अतिशय गरजेची आहे जी सावंतवाडीमध्ये गरज आहे ही अतिशय महत्वाची म्हणजे आपल्याकडे हॉस्पिटल आहे परंतु हॉस्पिटल आपल्याकडे ज्या प्रमाणामध्ये पाहिजे ज्या पद्धतीमध्ये पाहिजे तसं हॉस्पिटल नसल्यामुळे पुढच्या वर्षीच्या दिवाळीपर्यंत नक्कीच सावंतवाडीमध्ये मोठं हॉस्पिटल विशाल परत नाही तर भारतीय जनता पार्टी म्हणून या ठिकाणी मी आणि माझे सर्व सहकारी आमच्या या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब त्याचप्रमाणे या महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष भारतीय जनता पक्षाचे हो रवींद्रजी चव्हाण साहेब त्याचप्रमाणे आमच्या या महाराष्ट्र राज्याचे नेते आणि खासदार नारायणरावजी राणे साहेब नितेशजी राणे साहेब पालनमंत्री किंवा सर्व मंडळींच्या माध्यमातनं पुढच्या वर्षीच्या दिवाळीपर्यंत आपण मला मी एवढंच सांगतो पुढच्या वर्षीचा कार्यक्रम जोशात करूया कारण हा अतिशय महत्वाचा हो महत्वाचा हो प्रश्न आहे टाळ्या मारायला नक्कीच हरकत नाही तुम्ही काही द्यायचं नाही तुम्ही सर्वांनी आशीर्वाद आहे मला आपल्या कोणाकडनं काही नको आहे की नाही आशीर्वाद आपला आशीर्वाद असेल तरच पाटेकर देव प्रसन्न होणार आणि पंढरपूरचा वारकरी तर आज सगळं इथे उभं राहणार आहे आपली सर्व मंडळी सर्वांच्या शरीरामध्ये पंढरपूरचा वारकरी आणि विठोबा आपल्या सर्वांमध्ये येणार आहे माऊली आपल्यामध्ये येणार आहे तर होऊन जाऊ द्या कार्यक्रम जय जय महाराष्ट्र धन्यवाद बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा काय विषय वाटतेय खरं सांगू मलाही खावीशी वाटते <laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी कोकुळ बासुंदी असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाव चा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाऊ डॉट कॉम